तुम्हाला माहिती आहे, आधीच्या काळामध्ये सकाळचा अलार्म असायचा तो म्हणजे कोंबड्याची बाग. आता हा सकाळचा अलार्म नाही तर संध्याकाळचा अलार्म आहे. आणि संध्याकाळच्या टायमिंगला मस्त वातावरण चाललं होतं, शेतात काम सुरू होतं, तर म्हटलं चला आपण सुद्धा शेतामध्ये एक फेरफटका मारून येऊया. मी यांच्या एवढं मागे लागले की मला सुद्धा एकदा चान्स द्या, मला ट्रॅक्टर चालवू द्या, पण त्यांनी काही ते माझ्याकडे दिलं नाही. आणि माझ्या पिल्लाला सुद्धा ट्रॅक्टरमध्ये बसायचं होतं आणि त्यासाठीच रडून रडून त्याने असे बटाट्यासारखे डोळे बनवून घेतले होते. म्हटलं जाऊ दे, ते काय आपल्याला ट्रॅक्टर देत नाहीत, आपण शेतामध्ये तरी फेरफटका मारून येऊया. आणि इतकं सुंदर वातावरण असतं ना संध्याकाळचं, फक्त शांत बसून हे सगळं नुसतं बघत बसावंसं वाटतं. आता इकडे सुरू आहे सनसेटचा टाइम, तिकडे सूर्य मावळतोय आणि या साईडला बघितलं तर चंद्र सुद्धा वरती येतोय. तर कधीतरीच अशा गोष्टी बघायला मिळतात. आमच्या आजूबाजूला सगळीकडे ऊसाची शेती होते, पण आवर्जून ऊस खाण्यासाठी आम्ही गेलोय असं कधी होत नाही. सहज चाललो होतो, तिकडे ऊस तोडी सुरू होती, तर म्हटलं चला आज आपण सुद्धा ऊस घेऊया. आणि आज होती एकादशी, त्यात माझा उपवास होता, त्यामुळे ऊसावरतीच आम्ही चान्स मारून घेतला. माझा सासूबाईंचा आज उपवास असतो आणि स्वयंपाकाची ड्युटी आज माझ्याकडे नव्हती. घरी जाईपर्यंत सासूबाईंनी स्वयंपाक करून ठेवला होता. आज आमच्यासाठी बनवली होती ही भगर, तिखट भगरच त्यांनी बनवली होती. तर जेवण वगैरे करून घेतलं. दोन दिवस झालं आम्ही कार्यक्रमासाठी गेलो होतो, हे तर मी तुमच्यासोबत शेअर केलंच होतं. काल मी आले पण बॅग माझ्या आज माझ्यापर्यंत पोहोचल्या होत्या आणि माझ्या आत्या आल्या, त्यांनी सुद्धा अभिपाशी हा सगळा खाऊ पाठवून दिला होता. तर या नानकेटाई आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडतात. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.